हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ता मी आलेले आहे खूप वाटला म्हणजे माझ्या माहेरी आणि माझ्या बहीणीला पण मिळालेला आहे भांड्याचा सेट.
आज साडे नेसलं काल
कुठला ग? तर ही आहे माझी मोठी बहीण आणि हिला मिळालेला आज भांड्याचा सेट मिळाला. तर हिला मिळाला भांड्याचा सेट. आता ओपन करून बसूया, बघूया. इथं सगळे मेंबर प्रेक्षक वर्ग जमलेला आहे भांड्याचा सेट बघायला.
उत्सुक आहोत आम्ही बघण्यासाठी भांडी.
आणि इकडे आमची हानी पण आहे. तर चला बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला शूट करून दाखवते काय काय भांडी मिळायला आहे. चला काढा भांडी तुमची.
मी सुट्टीला गेले होते त्याच वेळेला बहिणीला भांड्याचा सेट मिळाला, म्हणजे कामगार योजनेचा भांड्याचा किट मिळाला. तर सगळ्यात आधी ना बॉक्स ओपन केल्यानंतर ना सगळ्यात वर होता कुकर, जो की खूप हेवी आहे बघा, माझ्यासारखाच आहे सेम. थोडासा म्हणजे माझ्यापेक्षा थोडीशी क्वालिटी मला हलकी वाटली, पण आहे. आता फ्री म्हटलं तर पाचशे रुपयामध्ये हजार रुपयामध्ये काय भांडी येतात तुम्ही ओळखू शकता. कुकर तर बघायला गेलं तर दोन अडीच हजाराचा कुकर होता कुकर होता. त्यानंतर कुकर काढला, कुकरच्या नंतर होता मसाल्याचा डबा, त्यानंतर होता पाण्याचा जार आणि त्याच्या मग खाली बरीच भांडी, म्हणजे जे काही भांडी होती माझ्यातलीपेक्षा ना हिची भांडी थोडीशी जास्त होती. माझ्यामध्ये काही भांडी मिसिंग होती हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि ही जी माझी ब्लॅक साडीवाली बहीण आहे ना, तर ती म्हणत होती तिला चमचा पण मिळाला आहे मसाल्याच्या डब्यामध्ये, मला मिळाला नाही बघा. <laughs> तर पिंप काढला, पिंपामध्ये सगळी भांडी होती छोटी मोठी सगळी. तर ही आहे परात. त्यानंतर पिंप बघू शकताय, पिंप पण खूप मोठा आहे आणि ह्याच्यामध्ये मग बाकीची सगळी भांडी आहेत तिथे बघू शकताय. हे आहे वगराळं, ते जे मला मिळालं नाही बघा पाण्याच्या ह्याच्यामधलं हे वालं. तर आणि ह्या प्लेटा पण मला मिळाल्या नव्हत्या आणि हे कुकरचे डब्बंसुद्धा मला भेटली नव्हती बघा. ही एवढी भांडी माझ्यामधनं मिसिंग होती. पण जसं हे संसार बाटली म्हणजे संसार बाटली म्हणा किंवा भांड्याचा किट आहे ना, जसं हे होत आहे ना तसं तसे थोडेसे डिफरंट आहेत, भांड्यामध्ये फरक आहे. काही यातल्या वाट्या वगैरे मला हलक्या वाटल्या, काही माझ्यापेक्षा चांगल्या वाटल्या, असं काही फरक होता. ही जी म्हणजे ती स्टीलची डबं दिसत आहेत तर ती माझ्यापेक्षा लहान साईजची होती बघा. माझी बऱ्यापैकी साईज मोठी आहे सगळ्या भांड्यांची आणि क्वालिटी पण जरा छान आहे. आता माझी मिळून जवळपास वर्ष व्हायला लाग आलेलं आहे. तर ही सगळी भांडी तिला मिळालेली आहेत. तुम्हाला जर ह्या ह्यामधली कोणती भांडी मिळाली नसेल तर मला कमेंट करून सांगा. मला तर ह्या तीन प्लेटा, वगराळं आणि कुकरची डबं मिळालेले नाही आहेत. ते आता कंप्लीट करायची होती पण केली नाही मी, आता कशाला करायची म्हणजे तेवढ्यासाठी. बायकांना किती जरी भांडी, साड्या आणि काही असलं ना घरासाठी कमीच पडते बघा. तर सगळ्यांना एक्साइटमेंट होती. आता मम्मीची आणि माझ्या भाऊजाईची म्हणजे रोहिणीची भांडीचं किट येणार आहे लवकरच. त्यांनी पण ॲप्लिकेशन केलेलं आहे. रात्री सगळीजण बसून जेवलो. आज बेत होता आमरस चपातीचा आणि आमच्या घरामध्ये आम्ही चौघंही आमरस खात नाही, त्यामुळे मी काय आमरस घेतला नव्हता. मला तर अजिबात आवडत नाही ते आमरस. बहिणीची मुलं जी आहेत तर ती मोबाईल बघत बघतच जेवतात. तर सगळेजण आम्ही जेवायला बसलो, जेवण केलो. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो शौर्यानं शूट शूट केला होता असाच. तर म्हटलं चला रँडमली शूट केला तर टाकूनच देऊया आपण, कशाला डिलीट करायचा.
मग इथे सगळेजण जेवायला बसलो होतो, <laughs> कोणाचं लक्ष नव्हतं मोबाईलकडे. मग नंतर मी बघितलं तर त्याला ठेव म्हणलं मी ह्याचं मोबाईलचं, म्हणजे शूट करायचं, कारण अजून कोणाला सवय नाही. मला पण अशी एवढी फार सवय नाही की सगळ्यांच्यामध्ये असं असताना मोबाईल घेऊन शूट वगैरे करणं किंवा मोबाईल घेऊन बसणं फार फार. तर चला असो, आजचा ब्लॉग जो आहे तो इथेच एंड करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आजच्या व्हिडिओला इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला कामगार योजनेची भांडी भेटलीत का हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. तुम्हाला जर ही योजना भेटली असेल तर अजून पण लाभ घेऊ शकताय तुम्ही, नक्की लाभ घ्या या योजनेचा आणि आणखीन लोकांना पण सांगा. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.